बहुजन क्रांती सेनेचे धरणे आंदोलन, समाज कल्याण विभागासमोर बारा जूनला आंदोलन. न्यायासाठी मागणीसाठी बहुजन क्रांती सेना आणि आई संघटना रस्त्यावर. समाजाच्या न्याय हक्कासाठी बहुजन क्रांती सेना आणि आई संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं बारा जून दोन हजार पंचवीस रोजी समाज कल्याण विभागासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष विनोद भोसले तसेच आई संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष वंदनाताई संसारे, उपाध्यक्ष संगीता कडाळे, पदाधिकारी कविता निर्भवणे, अनिता पवार, सुनीता पवार आणि चांदवडचे चंद्रकांत माळी आदी सहभागी होणार आहेत. समाजाला योग्य न्याय मिळावा, प्रशासनाने त्वरित ठोस पावले उचलावीत आणि मागण्या मान्य कराव्यात, यासाठी हे धरणे आंदोलन भव्य स्वरूपात पार पडणार आहे. संघटनेने सर्व संबंधित समाज बांधवांना आंदोलनात सामील होण्याचे आवाहन केलं आहे.
अ, सगळ्यांना क्रांतिकारी अ, जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी. मित्रांनो, आपण गेल्या अनेक दिवसांपासून दलित समाजावर अनेक ठिकाणी अन्याय अत्याचारच होतो आणि अद्यापही अन्याय अत्याचार कमी होताना आपल्याला दिसत नाहीये. बऱ्याचशा ठिकाणी अशा घटना घडतात, पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर अनुसूचित जाती जमाती अंतर्गत गुन्हा दाखल होतो. गुन्हा दाखल झाल्यानंतर जो पीडित परिवाराला पीडित परिवाराला शासनाकडून निधी निधी दिला जातो, हा निधी बऱ्याचशा या वेळा अडवला जातो. मग हा अन्याय नाही का? तर प्रशासनाच्या विरोधामध्ये बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच उद्या मंगळवार, सॉरी उद्या गुरु गुरुवार नाशिक समाज कल्याण या ठिकाणी आम्ही आई संघटना बहुजन क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदजी पटेकर साहेबांच्या आदेशाने आम्ही समाज कल्याण कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहोत. आणि या धरणे आंदोलनाचा उद्देश एक आहे की ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर पीडित परिवाराला जो पीडित निधी दिला जातो हा निधी तात्काळ देण्यात यावा. त्याचबरोबर समाज कल्याण समाज कल्याणमध्ये जो शासनाकडून निधी येतो तो निधी समाज कल्याणच्याच विभागात वापरला जावा, त्याचा वापर दुसऱ्या कुठल्याही ठिकाणी होऊ नये. आणि जर समाज कल्याणचा निधी कुठला मंत्री संत्री जर वळवत असेल तर त्या मंत्र्यावर देखील अनुसूचित जाती जमाती अंतर्गत कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आणि आमच्या समाजाच्या भावना दुखावल्या अंतर्गत या गोष्टीचा देखील निषेध करण्यासाठी आम्ही समाज कल्याण विभागापुढे धरणे आंदोलन करत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही बरेचसे मुद्दे त्यामध्ये घेतलेले आहेत. दलित समाजाच्या पुनर्वसन योजना लागू करण्यात यावी, अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत आम्ही समाज कल्याणकडे न्याय मागण्यासाठी या ठिकाणी येत आहोत. तरीही मित्रांना मी संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम जनतेला आवाहन करेल, आपणही या मुद्द्याचा हिस्सा होऊया आणि आपल्या परिवाराला, आपल्या भावाला, आपल्या नातेवाईकाला या माध्यमातून न्याय देऊया. आणि खरं तर समाज कल्याणमध्ये आपल्या समाजाच्या जो निधी निधी वळवला जातो त्या हरामखोर मंत्र्याचा निषेध करण्यासाठी आम्ही बहुजन क्रांती सेनेचे पदाधिकारी समाज कल्याण या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी येत आहेत. आम्ही तर येत आहोत, तर संपूर्ण समाजाला देखील आव्हान आहे, आपणही यावं. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.